आमचं गाव आमचा पारायण सोहळा या कार्यक्रमात Mandesh Bhushan परिवारातर्फे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आपण जो कार्यक्रम पाहत आहे तो कार्यक्रम आहे अखंड हरिनाम सप्त्याचा. माण तालुक्यातील बिदाल गावच्या हद्दीत असलेल्या शेरेचीवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे आणि या सप्ताहातील हे दृश्य आपण पाहतोय. शंकर महाराज रसाळ दादा यांचंही आपल्याला प्रतिमा यामध्ये पाहावयास मिळालेले आहे. त्याचबरोबर आपल्याला ज्ञानेश्वरी वाचन करताना शेरेचीवाडी वाचक आपल्याला दिसत आहेत. अखंड हरिनाम सप्ताह केव्हा सुरू झाला, किती वर्षे झाले आणि काय संकल्पना होती हा अखंड हरिनाम सप्ताह सुरू करण्यापाठीमागे, अशी विविध माहिती आज आपण शेरेचीवाडी भाविकांच्याकडून घेणार आहोत. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते बोर्ड लावलेला आहे कार्यक्रमाचा आणि कार्यक्रमाची माहिती त्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहेत. आपण पाहतोय ते तुकाराम महाराज रसाळ यांच्या कालेच्या कीर्तनाचा हा कार्यक्रम. भाविक आपल्याला शेरेचीवाडी व परिसरातील या कार्यक्रमाला आलेले दिसत आहेत. कीर्तनात तल्लीन झालेले आपल्याला हे भाविक दिसत आहेत. तुकाराम महाराज रसाळ अर्थात भाऊंचा हा कीर्तन सोहळा सुरू झालेला आहे. भाविक त्यामध्ये तल्लीन झालेले आपल्याला पाहावयास मिळत आहे. श्री समर्थ शंकर महाराज रसाळ दादा यांच्या विचारावर हा भाविकचा जीवन आहे. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
माऊली, तुमचं नाव सांगा.
आनंदराव महादेव मगर.
बरं, एक सांगा, किती वर्षापूर्वी हा पारायण सोहळा सुरू केलेला आहे?
आठ वर्ष पूर्ण झालेले आहेत सप्त्याला.
बरं, काय कारण?
आमचे शंकर महाराज गुरु आणि
Pandurang अण्णा आमचे गुरु आहेत आणि आम-
सत्तर वर्षापासून आमची
हे रसाळ.
बर
आणि एक समाजाला एक त्यांचं एक अं, मार्गदर्शन व्हावं आणि वारकरी म्हणजे काय असतं ते त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे.
बर, धन्यवाद. गंगा पूजन आणि वीणा पूजन या अखंड हरिनाम सप्ताहाचं ज्यांनी केलेला ते तुकाराम रसाळ महाराज आज आपल्या या कार्यक्रमाला या मुलाखतीच्या दरम्यान उपस्थित आहेत. भाऊ, एक सांगा की आज दादांच्या या प्रतिमेचं पूजन केलेलं आहे, काय ऋणानुबंध आहे त्या ग्रामस्थांशी?
समर्थ सद्गुरू शंकर महाराज रसाळ गुरुदेव दादा गुरुदेव दादांच्या सानिध्यामध्ये या शेरेवाडी परिसरामध्ये असणारे भाविक भक्त.
परमार्थाच्या वाटेने चालत असताना त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही वाटचाल करत आहे आणि सहज समर्थ गुरुदेव दादांच्या आशीर्वादानं, समर्थ सद्गुरू गुरुदेव अण्णांच्या आशीर्वादानं आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, गुरुभक्तांच्या वतीनं चर्चा झाली आणि आठ वर्षापूर्वी या नाम पारायणाची सुरुवात या शेरेवाडी गावामध्ये केली. परंपरेच्या आशीर्वादानं चालत असणारे हे कार्य गेल्या आठ चांगल्या प्रकारचा उत्स्फूर्त प्रतिसाद या परिसरामधील असणाऱ्या भाविक भक्त मंडळी देत असतात आणि आनंदाने या कीर्तनाच्या माध्यमातून एक समाज जागृती करण्याचं कार्य, जागृत अवस्थेला मनुष्याला घेऊन कार्य आणि भगवान परमात्म्याची प्राप्ती करवून देणं या उद्दिष्टानं हे कार्य चालू केलं आणि खऱ्या अर्थानं चांगल्या प्रकारचा जनसमुदाय माध्यमातून या अनेक दाखवण्यास परमार्थाचं अलौकिक सुख प्रत्येक जीवाला प्राप्त व्हावं ही भूमिका अंतःकरणात ठेवून ही वाटचाल चालू आहे.
धन्यवाद. माऊली, तुमचं नाव सांगा.
सुभाष बाबा सुमगड.
सुभाष बरं, आज तुम्ही या सोहळ्यात सहभागी झालाय मोठ्या आनंदाने, काय मनात भावना आहे?
बाबा सुम
मनात भावना एकच की कुठतरी चार लोकांचं कल्याण व्हावं.
गुरु शंकर महाराज रसाळ अण्णा, पांडुरंग अण्णा त्यांच्या आशीर्वादाने कुठेतरी चार म्हणजे असे वाया गेलेले लोक सुधरावे, चांगलं कार्य करावे, सगळे एक व्हावे, सगळे एक मिळून कार्य व्हावं, या हेतून आम्ही हा सप्ताह चालू केलेला आहे.
धन्यवाद. साहेब
रामकृष्ण
रामकृष्ण हरी. नाव सांगा तुमचं.
माझं नाव लक्ष्मण महादेव पिसे, शेरेचे
रहिवासी आहे.
आज एवढा मोठा सहभागी झालेला आहे तुम्ही.
सर्वसाधारणपणे सर्वसाधारण
हा
सोहळा या
आयोजित केला जातो आणि याच्यामध्ये सर्व वस्तीवरील जे वारकरी
लोक आहेत ते अतिशय मनापासून सहभागी होतात. खऱ्या अर्थानं दरवर्षी या लोकांना हा एक चांगला सोहळा अनुभवायला मिळण्याची एक चांगली संधी या पारण्याच्या
माध्यमातून या ठिकाणी झालेली आहे. सांगायला मला
आमच्या वस्तीवर वारकरी संप्रदायातील लोकांची संख्या
खूप मोठी आहे.
पंढरपूरच्या एकादशीच्या यात्रेच्या निमित्तानं अगदी पायी वारी करून त्या असणारी संख्या मोठी आहे आणि ज्या लोकांना खऱ्या अर्थानं तिथपर्यंत पोहोच त्यांच्या या पारणाच्या माध्यमातून अतिशय चांगलं व्यासपीठ या ठिकाणी या रसाळ महाराजांच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे आणि खऱ्या अर्थानं एक चांगली ज्ञानाची गंगा पद्धतीचं ज्ञान देऊन चांगल्या स्तरापर्यंत पोहोचण्याचं काम warkari sampraday अतिशय चांगल्या पद्धतीने.
समाजाला भविष्यामध्ये नक्की आम
सर्व लोकांच्यासाठी झाल्याशिवाय राहणार नाही. याच्यामध्ये खरंच अगदी गेले पाच दिवस अगदी तन मन धनाने लोकांनी या ठिकाणी आपला अमूल्य वेळ देऊन अतिशय चांगल्या पद्धतीचं या पारायण सोहळ्यामध्ये काम केलेलं आहे. मला सांगायला आनंद वाटतो की गेले पाच दिवस पावसामध्ये सुद्धा हा अविरतपणे या ठिकाणी पारायणाचा कार्यक्रम या ठिकाणी आपला संपन्न होत आहे. आणि याच्यामध्ये ज्या ज्या भाविकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं आणि एक समाजाला चांगली दृष्टी देण्याचा प्रयत्न केला त्यांना अगदी मनापासून मी धन्यवाद देतो. आणि अशीच ही परंपरा यापुढेही अतिशय ताकदीनं चालावी अशी एक छोटीशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
धन्यवाद.
मुला किती ते किती मला जायचंय मला जायचंय किती.
या हो.
धन्यवाद. रामकृष्ण हरी. हा, कंटिन्यू करा. हा,
हे माऊली, तुमचं नाव सांगा.
मी नवनाथ पांडुरंग जगदाळे, मुक्काम शेरेचीवाडी, पोस्ट बिदाल, तालुका माण, जिल्हा सातारा.
काय करायचं?
तुम्ही काय करता?
मी एका पतसंस्थेमध्ये कामाला आहे, मॅनेजर पदावर, मधवडी या नागरी सहकारी पतसंस्थेमध्ये.
बरं, आज माऊली सांगा, आज तुम्ही एक मोठ्या उत्साहाने यात सहभागी झाले, काय त्या पाठीमागे भावना होत्या?
कसं आहे, आमचा शेरीवाडीमध्ये बऱ्यापैकी लोक माळकरी आहेत आणि एक छोटीशी वस्ती आहे, सर्वसाधारण एक तीस पस्तीस घराची वस्ती आहे. आणि ही सगळं या काळामध्ये आमच्या इथली सिंधीमधले आता नाहीत ते स्वर्गीय
त्यांनी आणि पाडळी
सुरुवातीला इथं आले आणि आमच्या वाडीतली सगळ्या वारकरी मंडळींना एकत्र केलं आणि आपण सप्ताह सुरू करायचं असं ठरवलं. मूळचं असं होतं की आमच्या इंचगिरी रसाळ संप्रदायाचे दैवत संस्थापक स्वर्गीय शंकर
त्यांच्या
आमच्या आजो आजोबापासून
त्यांचा समाज आहे.
तर हे रसाळ संप्रदायाच्या जे आता गादी चालवतात ते समर्थ Pandurang Anna Rasal यांच्या मार्गदर्शनाखाली या सप्त्याला गेल्या आठ वर्षापूर्वी सुरुवात झाली.
या सप्त्याचं वैशिष्ट्य असं की ह्याच्या अगोदर आमच्या वाडीतील स्वर्गीय
भगवान मगर असतील, बाबासू मगर असतील, तुकाराम माडसू
आमचे नानासो जगदाळे असतील, त्याचबरोबर उत्तम अडसूळ असतील, आमचे रघुनाथ मगर असतील, ही बऱ्यापैकी लोक या संप्रदायाला मानत होती. आणि हे सगळं मानत असताना माळकरी सगळी लोक असताना सुद्धा या ठिकाणी सप्ताह सुरू नव्हता. मग आता ते नाही तर राजू गाडगे महाराज त्यांनी हा सप्ताह सुरू करायला केलं. आदरणीय भाव
रसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताह
सुरू झाला. आणि वैशिष्ट्य असं आहे, तुम्हाला सांगतो की छोटीशी वाडी आहे, पिलत नाही सप्ताह, तरी सुद्धा सगळ्यांनी एक
यांनी सहभाग घेतला.
तरुण मंडळ आहे. आता पूर्वी ही मोठी लोक होती, त्यांना सगळं.
पण हे
हे लागतंय बॅग, ते कोणीतरी देणं आवश्यक होतं.
तरुण मंडळांनी म्हटलं की आपल्या एक शेरीवाडीतला सप्ताह होतोय, वर जातोय आणि एक चांगली संप्रदायाची सुरुवात होती,
ते चांगल्या सप्ताहाची सुरुवात होती.
आपण सर्वांनी मदत करायची म्हणून आता आमचा सगळा तरुण वर्ग यामध्ये हिरिरीनं या ठिकाणी भाग घेतोय, सहभागी झालेला आहे मोठ्या प्रमाणात.
सहभागी झालाय मग म्हणजे वडीलधाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली.
मग हा हा सप्ताह चालू आहे.
धन्यवाद.
आणि सर एकच सांगायचं तुम्हाला सांगतो, आदरणीय या रसाळ संप्रदायाचे आता विद्यमान म्हणजे हे गादी चालवतात ते अण्णा पांडुरंग अण्णा, ते आमच्या वाडीमध्ये आले गेले. एक सांगतो सर,
गेल्या अनेक दिवसापासून जरा थोडासा दुष्काळ होता पाठीमागं आणि ते
आले ते ज्या दिवशी आले ते पावसात भिजतच आले. तिथून आजपर्यंत गेल्या सहा सात वर्ष दुष्काळच नाही, कसलाच दुष्काळ नाही आमच्या वाडीमध्ये. म्हणजे पाणी कमी हा विषयच कधी आला नाही.
कृपा म्हणाला
माऊलींची.
माऊलींची कृपा सत्य फलित आहे, फलित आहे शंभर टक्के.
म्हणजे अखंड हरिनाम सप्ताह सुरू केलेल्याचं एक फलित आहे थोडं. धन्यवाद माऊली. खरं तर तुम्ही अखंड हरिनाम सप्ताहाचं फलित पण सांगितलेलं आहे, आठ वर्षात काय मिळालेलं आहे. तुम्ही तुमचं गाव कुठलं?
याच वाडीमध्ये मी राहतो.
बर, आज पारायणाला आलाय.
या पारायणासाठी हजर.
खूप असं मन इतकं भरून येतं हे असं एक एक संप्रदाय बघितल्यानंतर किंवा एक बदलणारा समाज बघितल्यानंतर. आजच्या युगाचा जर विचार आपण केला
तरी समाजाचा समतोल साधणं या संप्रदायाच्या.
माध्यमातून खूप चांगलं काम केलं जातं. या गोष्टीचंच खरं मन अक्षरशः ते भरून येतं आणि असं वाटतं की या गोष्टीची खरंच आजच्या काळाला आणि उद्या येणाऱ्या पिढीला खूप मोठी गरज आहे.
गरज आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी. माऊली तुमचं नाव सांगा. भूषण. काय करता? तुम्ही सहभागी झालाय काय
पुढच्या पिढीसाठी हे चांगले, सर्वोत्तमच. हे जे काही चालू आहे ना संप्रदाय, हा परिपूर्ण चांगला आहे, चांगला आहे.
तुमच्यासाठी चांगला आहे म्हणून सहभागी झालाय.
सहभागी झाला.
धन्यवाद. माऊली या पुढे जरा, तुम्ही या पुढे पुढे या. तुमचं नाव सांगा.
माझं नाव चंद्रकांत बाबुराव भुजबळ.
बर, गाव कुठलं?
मी याच वाडीवरचा आहे, इथलाच आहे.
बर, आज सहभागी झालाय.
हो, मी बरेच वर्ष झाले, अं, आठ वर्षापूर्वी ज्या वेळेला इथं साधारण मिटिंग भरली आणि त्या मिटिंगचे साक्षीदार असणारे आमचे भाऊ या ठिकाणी या समाजाला जागृत करण्यासाठी आणि त्याचं ते माध्यम काय असेल तर हे सप्ताह हे त्याच्यातलं फार मोठं माध्यम आहे. आणि ते माध्यम का निवडलं जातं तर ह्याच्यात कंटिन्युटी आहे.
आणि या सप्त्यामध्ये कंटिन्यू पाच दिवस
वीणावादन
प्रवचन होत असतात आणि कंटिन्युटी राहिल्यामुळं
दिवस रोज तोच तो व्यवहार असल्यामुळं साधारण
मन या ठिकाणी रमतं
लोकांनी या ठिकाणी.
आणि या सगळ्यांचं श्रेय जर कोणाकडे असेल तर आमच्या भाऊंच्याकडे आहे.
धन्यवाद माऊली. नाव सांगा तुमचं.
रामकृष्ण हरी, जय गुरु.
रामकृष्ण हरी.
अ, अ, मी अनिल मा अनिल महाराज पाडले, वारुगड माझं गाव आहे.
बर बर आज सप्त्याला आलाय, आज वारुगडवरून बिदालला, काय नातं शेरेवाडीकरांचं?
गेल्या गेल्या आठ वर्षापासून आणि त्याच्या अगोदर म्हणजे दादांच्या काळापासून या गावाचं नातं अतिशय घट्ट आहे. त्यानंतर अ, गुरुदेव अण्णाही आले, आता आमचे आदरणीय भाऊ येतात आणि हा अखंड हरिनाम सप्ताह चालू केल्यापासून या वर्षीचा जो अनुभ अनुभव आहे तो अलौकिक आहे. कारण पहिल्या दिवसापासून पाऊस येतो आहे, पाऊस बंद नव्हता, पण आमचा नित्यपाठ आणि हरिपाठ चालू झाला की पाऊस बंद व्हायचा, पुन्हा जेवायच्या वेळेला चालू व्हायचा, कीर्तन चालू झालं की पाऊस बंद व्हायचा, कीर्तन संपलं की पाऊस चालू व्हायचा. हा एक वेगळ्या पद्धतीचा आनंद आणि सगळी त्या आनंदामध्ये पावसात सुद्धा उड्या मारत होती, याचा एक वेगळा आनंद आहे.
धन्यवाद माऊली.